वक्री शनिदेवांची शक्ती घडून येईल स्वप्नपूर्ती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं होणारं राशी परिवर्तन व त्याचे सर्व राशीवर होणारे परिणाम याचं विश्लेषण आपण नेहमीच करत असतो. त्यानुसार आपण वक्री शनिदेवांचा अभ्यास करीत आहोत. त्यात आज आपण तुळ राशीवर वक्री शनिदेवांचे होणारे परिणाम समजून घेणार आहोत. येत्या तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शनिदेव एकशे अडोतीस दिवसांसाठी वक्री होत आहे. ग्रह वक्री होणं ही काही नवीन घटना नाही. शनिदेव देखील दरवर्षी वक्री होत असतात. मात्र यावर्षी असणारी ग्रहांची स्थिती थोडी वेगळी असल्यामुळे शनिदेवांचं वक्री होणं अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सर्व राशींवर मोठा प्रभाव करणारं राहील. ते आपण राशीनुसार समजून घेत आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. माणूस चुकतो, वेळ चुकते, पण कर्तव्य पूर्ण करायला विसरला तर स्वतःला माफ करणं देखील कठीण होऊन जातं. हीच बाब तुम्हाला समजावून देण्यासाठी शनिदेव वक्री होत आहेत. शनिदेव आपला प्रवास करीत असतात. ब्रह्मदेव त्यांना आठवण करून देतात की देवा, तुम्ही मागे काही कामं विसरलेला आहात. मग त्यावेळी शनिदेव वक्री होऊन मागे येतात, अपूर्ण राहिलेली कामं पूर्ण करतात. जसं आपल्याला माहिती आहे की शनिदेव हे निसर्ग कुंडलीच्या कर्मस्थानाचे अधिपती आहे, म्हणून ते प्रत्येकाला कर्म शिकवतात. तुमची कर्म तुम्ही पूर्ण करा, हेच शनिदेव आपल्याला सांगत असतात. त्यासाठी वक्री होत असतात. शनिदेव दरवर्षी वक्री होतात, मात्र या वर्षातील त्यांचं वक्री होणं अत्यंत वेगळं व विशेष असणार आहे. किंबहुना शनिदेव ज्या दिवशी मीन राशीत गेले तेथून होणाऱ्या घटना जर आपण अभ्यासल्या तर आपल्या लक्षात येईल की त्यांचं हे गोचर त्रासदायक आहे. ही बाब आपण आपल्या या चॅनलवर मागील वर्षापासून सातत्याने सांगतोय की दोन हजार पंचवीस हे वर्ष आणि शनिदेवांचं मीन राशीतील गोचर हे सर्वांसाठी त्रासदायक ठरणार आहे. तसंच या काळातील गुरुदेवांची अतिचार गती देखील त्रासदायक ठरणार आहे. त्याचा अनुभव आता आपण सातत्याने घेतोय. नैसर्गिक आपत्ती, युद्धजन्य स्थिती, सत्सद विवेक बुद्धीचा अभाव, मोठे अपघात अशा अनेक गोष्टी घडत आहेत. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर घडणाऱ्या या घटना आहेतच, परंतु दैनंदिन जीवनात, कुटुंबात, समाजात, शेजारी पाजारी सत्सद विवेक बुद्धीचा अभाव वाढल्यामुळे कुठेतरी माणसा माणसामध्ये दुरावा वाढत आहे. शनिदेव वक्री होतील, त्यांना घाबरण्याचं काहीच कारण नाही. शनिदेव हे कर्मफलदाता आहे. आपण जसं कर्म करणार आहोत तसं ते फळ देणार आहेत.
म्हणून लोकांनी शनिदेवांना घाबरण्यापेक्षा आपल्या कर्माला घाबरलं पाहिजे. आपल्याकडून चुकीची कामं होणार नाही याची काळजी घ्या, कारण शनिदेव कर्मानुसार तुम्हाला फळ देणार आहेत. तुळ राशीवर वक्री शनिदेवांचे होणारे परिणाम समजून घेताना सर्वप्रथम तुळ राशीचा ला देखील समजून घेणं आवश्यक आहे. तुळ राशीमध्ये शनिदेव उच्चीचे होतात. तुळ राशीसाठी शनिदेव हे केंद्र आणि त्रिकोणाचे स्वामी असल्यामुळे ते राजयोगकारक आहे. आता शनिदेव मीन राशीत म्हणजे तुळ राशीच्या षष्ठ स्थानात विराजमान आहे. तिथेच ते वक्री होतील. पत्रिकेतील षष्ठ स्थान हे उपचय स्थान असतं, जे शनिदेवांना विशेषत्वाने मानवतं. मग तुळ रास म्हणजे काय? तर तुळ रास ही समतोल दर्शवणारी राशी मानली जाते, सौंदर्याची राशी मानली जाते. ही सौम्य राशी आहे. तुळ राशीच्या जातकांना शांततेने जगणं आवडतं. सर्वांना सोबत घेऊन चालणं, सर्वांना आनंदी ठेवणं त्यांना आवडतं. स्वतः आनंदी राहून इतरांना देखील आनंदी ठेवणं ही बाब तुळ राशीला आवडते. तो त्यांचा मूळ स्वभाव आहे. तुळ राशीचे जातक समतोल राखताना अनेक वेळा मौन स्वीकारतो. वक्री झालेले शनिदेव तुळ जातकांना आठवण करून देतात की समतोल म्हणजे शांतता नव्हे, तर न्यायाच्या बाजूने बोलणं समतोल होय. थोडक्यात कृत्रिम शांतता टाळून प्रामाणिक संवाद साधणं ही बाब शनिदेव तुळ राशीला शिकवतात. शनिदेवांची ही आवडती रास असली, तिथे ते उच्चीचे होत असले तरी ते आपल्या न्यायात तडजोड करत नाही. मुळात शनिदेव हे कोणत्याही राशीसाठी शुभ किंवा अशुभ नसतात. ज्याला त्याला स्वतःच्या कर्माची फळं शनिदेव देत असतात. तुळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता शनिदेव तुमच्यासाठी चतुर्थेश आणि पंचमेश आहे. आता तुमच्या षष्ठ स्थानात वक्री होणार आहे. त्यामुळे ज्या तुळ जातकांचं मागील काळात वास्तूचं एखादं काम राहिलेलं असेल, स्वप्न अपूर्ण असेल किंवा काम अर्धवट राहिलेलं असेल तर ते या काळात पूर्ण होईल. वाहन घेण्याची तुमची इच्छा होती, परंतु तेव्हा ती पूर्ण होऊ शकली नाही, ती अचानकपणे पूर्ण होताना दिसून येईल. तुमचं एखादं स्वप्न जे वास्तू किंवा वाहनाशी निगडीत असेल तर ते पूर्णत्वाचे योग निर्माण होत आहेत. मागील काळात तुम्हाला जे शिक्षण घ्यायचं होतं, एखादा टेक्निकल कोर्स किंवा मीडिया सेक्टरमध्ये एखादा कोर्स जो तुम्ही करणार होतात परंतु वेळा वेळेच्या अभावी तो करू शकला नाही, तर या काळात तुम्ही करू शकणार आहात. शिक्षणात यश मिळवाल. संतती इच्छुक तुळ जातकांची मनोकामना देखील पूर्ण होणार आहे. एक बाब लक्षात घ्या की तुळ राशीसाठी शनिदेव केवळ योगकारक नव्हे तर राजयोगकारक आहे. ते तुमच्यासाठी वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती, शिक शिक्षण, संतती या सर्व बाबी देणारे आहेत.
अर्थात ते तुमच्या मूळ पत्रिकेत शुभ स्थितीत असल्यास तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, अशुभ स्थितीत असल्यास अशुभ परिणाम प्राप्त होतील. शनिदेव कोणतंही फळ नाकारत नाही. म्हणजे आपण नेहमी म्हणतो की शनिदेव डिले करतात, डिनाय करत नाही. ती फळं शनिदेव आता तुम्हाला देणार आहेत, कारण पुढे गेलेले शनिदेव जेव्हा पुन्हा मागे येतात तेव्हा ते राहिलेली अपूर्ण कामं पूर्ण करण्यासाठी आलेले असतात. त्यानुसार प्रॉपर्टीचा एखादा विषय प्रलंबित असेल तर तो या काळात मार्गी लागेल. तुमच्यासाठी प्रवासाचे अनेक योग निर्माण होतील. हॉस्पिटलचा काही खर्च घडून येताना दिसत आहे. लहान मोठे प्रवास होणं, परिश्रम वाढणं, परिश्रमातून लाभ वाढणं असे शुभ प्रभाव शनिदेवांमार्फत होणार आहे. हे जरी सर्व सत्य असलं तरी शनिदेव तूळ राशीसाठी मुळातच शुभ आहे. अत्यंत सकारात्मक फळं ते या वक्री काळात तुम्हाला देणार आहेत. अनेक बाबतीत तुमच्यासाठी शुभ ठरणार आहे. हे सर्व वैयक्तिक भाग्याच्या बाबतीत झालं. मात्र वैयक्तिक भाग्यापेक्षा सामूहिक भाग्य अधिक प्रभावी ठरतं. ते निसर्ग कुंडलीवरून आणि ग्रहांच्या संतुलित अभ्यासावरून लक्षात येतं. येथे आपल्याला माहीत आहे की गुरुदेव आठ वर्षांसाठी अतिचार गतीमध्ये आहे. मंगळ शनी षडाष्टक योग आहे, शनी नेपच्यून युती योग आहे. या सर्व स्थितीचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा सामूहिक प्रश्न निर्माण होणारच आहेत. ते सौजन्याने, सत्सद विवेक बुद्धीने सोडवणं, एकमेकांना सांभाळत पुढे जाणं अत्यंत आवश्यक राहील. अर्थात इथे कुणालाही घाबरवण्याचा आमचा उद्देश नाही, मात्र येणाऱ्या संकटाच्या काळात काळजी घेणं देखील आवश्यक आहे. कारण आता आपण जेव्हा गुरुदेवांच्या अतिचार गतीवर व्हिडिओ बनवले तेव्हा हे सर्व अत्यंत सविस्तरपणे सांगितलं आहे. ते सर्व व्हिडिओ आपल्या या चॅनलवर उपलब्ध आहे. त्यातून तुम्ही समजून घेऊ शकता की गुरुदेवांची अतिचार गती आणि त्याचे प्रभाव काय आहे. ते प्रभाव प्रामुख्याने समोर येत आहेत. तसंच शनिदेवांच्या या वक्री काळातील एकशे अडोतीस दिवसांमध्ये त्या प्रश्नांची तीव्रता मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. त्यावर उपाय म्हणून आपण सर्व मानवजातीसाठी उपयुक्त काही उपाय करीत आहोत, तसंच वैयक्तिक उपाय देखील करीत आहोत. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार शनिदेवांच्या या वक्री काळात मंत्राचा प्रभाव हा उपयुक्त ठरतो. विशेषतः या काळात शनिदेव वक्री अवस्थेत, गुरुदेव अतिचार गतीत आणि केतू राज राशीत अशी सर्व ग्रहस्थिती पाहता या काळात कालभैरवाचे मंत्र प्रभावी उपाय ठरतील. कारण कालभैरव यांच्यात एकाच वेळी शनी, मंगळ, राहू, केतू या चार पापग्रहांना नियंत्रित करण्याचं सामर्थ्य आहे. विशेषतः दरमहा येणाऱ्या कालभैरव अष्टमीला तुम्ही मंत्राचा जाप आणि दिलेला उपाय करू शकतात.
रविवारी काळ्या रंगाच्या कुत्र्याला तर्जनी आणि मध्यमा या दोन बोटांनी तेल लावून पोळी द्या. कुत्र्याने पोळी खाल्ली तर तुम्हाला कालभैरवांचे आशीर्वाद आहेत. कुत्रा जर वास घेऊन पुढे गेला तर समजून घ्या की कालभैरव तुमच्यावर नाराज आहेत. त्यामुळे मंत्रजाप वाढवावे. त्यानुसार तूळ राशीसाठी ओम ह्रीं बटुकाय आपद उद्धारणाय कुरु कुरु बटुकाय ह्रीं हा मंत्र सुचवण्यात येत आहे. तसंच उडीद डाळीचे भजे शनिवारी रात्री बनवा आणि रविवारी सकाळी कुणाशी न बोलता ते भजे सर्वप्रथम दाराशी येणाऱ्या कुत्र्याला खाऊ घाला. दिलेल्या मंत्राचा दररोज अकरा वेळा जाप करा. या सर्व उपायाचे शुभ परिणाम प्राप्त होतील म्हणून ते अश-, अवश्य करा. अशा प्रकारे वक्री शनिदेवांचे तूळ राशीवर होणारे परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील राशीची माहिती आपण जाणून घेणार आहोत. शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.